नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जो पंधरा टक्के private B M S B H M S quota आहे, त्या कोटासाठीची सीट मॅट्रिक्स आलेली आहे. या ठिकाणी आपण ही सीट मॅट्रिक्स पाहू शकतो. या ठिकाणी जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही total number of B M S colleges पाहू शकता. त्यासोबतच या ठिकाणी आपण ज्या काही राऊंड टूमध्ये सीट अवेलेबल आहेत त्या पाहत आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, राऊंड टूसाठी एकूण तीनशे बहात्तर सीट अवेलेबल आहेत. तसेच जर आपण बी एच एम एसचा विचार केला तर बी एच एम एसचे जे काही रिमेनिंग कॉलेज फर्स्ट राऊंडमध्ये आले नव्हते ते देखील कॉलेज राऊंड टूमध्ये आलेले आहेत. आणि बी एच एम एसच्या एकूण या ठिकाणी आपण पाहू शकतो तीनशे एक जागा विद्यार्थ्यांसाठी राऊंड टूमध्ये अवेलेबल असतील. तर जेही विद्यार्थी राऊंड टूमध्ये भाग घेतील अशा विद्यार्थ्यांना कमीत कमी मार्कवर देखील बी एम एस तसेच B H M S college मिळण्याची शक्यता राहील. ज्याही विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे बी एम एससाठी साधारण तीनशे पन्नास प्लस मार्क व जर तुम्हाला बी एच एम एस करायचा असेल व तुम्ही फक्त क्वालिफाय देखील असाल तर तुम्ही या राऊंडमध्ये प्रयत्न करू शकता. या ठिकाणी तुम्हाला वार्षिक फीसवर ॲडमिशन मिळणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या कोटाची काउन्सिलिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या, कारण या कोटाचे रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालेले आहेत. या अनुषंगाने अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतात. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.